नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडीबद्दल. ऐन गणेशोत्सवाच्या काळात मनोज जरांगे पाटलांचे आंदोलन पुन्हा एकदा मुंबईत धडकणार आहे. एकोणतीस ऑगस्टपासून आझाद मैदानात मराठा आरक्षणासाठी मोठा एल्गार पुकारला जाणार आहे. जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही एकोणतीस तारखेला मुंबईत घुसणार आणि आरक्षण हे ओबीसीतूनच घेणार. त्यांच्या या निर्धारामुळे राज्यातील वातावरण अधिकच तापलं आहे. दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ यांनीही कडक इशारा दिला आहे. ते म्हणालेत, ओबीसी समाजात जर कोणी घुसखोरी केली तर आम्ही गप्प बसणार नाही. लोकशाही आहे, प्रत्येकाला आंदोलनाचा हक्क आहे, पण कोणी दुसऱ्याच्या समाजाच्या हक्कावर डोळा ठेवला तर ते आम्ही सहन करणार नाही. भुजबळांनी जरांगे पाटलांवर थेट टीका करत त्यांना समाजात फूट पाडणारे नेते म्हटलं आहे. यावर जरांगे पाटलांनी उत्तर दिलं आहे, आम्ही कुठेही गेलो तरी लोकशाही आणि कायद्याच्या चौकटीतच आंदोलन करतो. मुंबईला पण नियमातच जाणार आहोत. आम्हाला कुणी शिकवायची गरज नाही. म्हणजेच दोन्ही बाजूंकडून शब्दांच्या फटाक्यांची आताच आतिषबाजी सुरू झाली आहे. खास बाब म्हणजे जरांगे पाटील सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईकडे प्रस्थान करणार आहेत. म्हणजे गणेश उत्सवाच्या काळात हजारो आंदोलक मुंबईत दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यातील विविध नेतेही प्रतिक्रिया देत आहेत. पंकजा मुंडे म्हणाल्या, जरांगे यांच्या मागण्या कायद्याच्या चौकटीत असतील तर माझं समर्थन आहे. नितेश राणे यांनी मात्र टोला लावला, जरांग्यांची दखल घेण्याची गरज नाही. प्रताप सरनाईकांनी तर थेट लातूरला जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांपर्यंत त्यांची भावना पोहोचवण्याचं आश्वासन दिलं. दुसरीकडे ओबीसी नेते मात्र आरोप करतायत की जरांगे पाटलांना शिंदे गटाची साथ आहे, आर्थिक मदत आणि राजकीय पाठबळ मिळतंय, त्यामुळे हे आंदोलन अधिक मोठं होतंय. गावोगाव चावडी बैठका घेऊन मराठा समाज जोरदार तयारी करत आहे. त्यात काही जण थेट आरोप करतातय की सरकार दंगल घडवण्याचं षडयंत्र रचतंय. या सगळ्या गदारोळात प्रशासनही सतर्क झालं आहे, कारण गणेश उत्सवात आधीच मुंबईत प्रचंड गर्दी असते. त्यात जर आंदोलकांची मोठी संख्या आली तर नागरिकांना आणि आंदोलकांनाही अडचण होऊ शकते. म्हणूनच प्रशासनाचं नियोजन जोरात सुरू आहे. पण मोठा प्रश्न असा आहे की एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटलांचं आंदोलन मुंबईत आलं तर परिस्थिती कशी हाताळली जाणार? मराठा आरक्षणाचा तिढा यावेळी सुटणार का, की पुन्हा एकदा राज्यात संघर्षाची नवी ठिणगी पडणार? महाराष्ट्राचं संपूर्ण लक्ष आता सत्तावीस ते एकोणतीस ऑगस्टकडे लागलं आहे. एका बाजूला गणेशोत्सवाची भक्ती आणि दुसऱ्या बाजूला मराठा आरक्षणासाठी संघर्ष, या दोन घटना एकत्र आल्याने राज्याचं राजकीय वातावरण निश्चित तापणार आहे. मित्रांनो, या आंदोलनाबाबत तुमचं मत काय आहे? मराठा आरक्षणाचा तोडगा लवकर निघेल असं तुम्हाला वाटतं का? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नव्या एका अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.